आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय दिनांक 16 जून 2025च्या एका शासनाच्या परिपत्रकाच्या संदर्भातला आहे. सदर शासनाचं परिपत्रक हे शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. अशाच प्रकारचे शासनाचे परिपत्रक, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या परिपत्रकात काय म्हटलं ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठीचे सुधारित धोरण वाचा येथील दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयातील व्याख्या 1.8 मध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 म्हणजेच विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला शिक्षक, 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा, कुमारिका शिक्षक तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार शासन निर्णयामध्ये नमूद गंभीर आजाराने ग्रस्त आहेत इत्यादी अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आला आहे. तथापि विशेष संवर्ग 1 मधून विविध आजारांची व दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तसेच काही न्यायालयीन प्रकरणामध्ये जिल्हांतर्गत बदलीमध्ये विविध संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीपासून का वगळण्यात आले आहे याबाबत खुलासा सादर करण्याबाबत शासनास आदेशित केले आहे. त्यामुळे शासन निर्णय दिनांक 18/6/2024 मधील विशेष संवर्ग शिक्षक भाग 1च्या अनुषंगाने खालील सविस्तर सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या निदर्शनास आणण्यात येत आहे. 1. विशेष संवर्ग 1 मध्ये गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकांनी सादर केलेले दिव्यांगत्वाबाबतचे ऑनलाईन UID प्रमाणपत्राबाबत नेमण्यात आलेल्या त्रिसदस्यीय समितीस सदर शिक्षकाच्या दिव्यांगत्वाबाबत काही साशंकता आढळून आल्यास संबंधित शिक्षकाची जिल्हा शल्य चिकित्सकाकडून तपासणी करून घेण्यात यावी. तसेच दिव्यांगत्वाबाबतचे देण्यात आलेले उपरोक्त प्रमाणपत्र हे दिव्यांगत्वाचे लाभ अनुज्ञेय करण्याकरिता दिव्यांग कल्याण विभाग व सार्वजनिक आरोग्य विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे दिलेले असले पाहिजे. तसेच विविध आजारांबाबत सादर करण्यात आलेल्या वैद्यकीय प्रमाणपत्रांमध्ये अनियमितता आढळून आल्यास अशा शिक्षकांची देखील जिल्हा शल्य चिकित्सकांमार्फत फेरतपासणी करण्यात यावी.
4. विशेष संवर्ग 1 मधून बदलीसाठी अर्ज सादर करणाऱ्या घटस्फोटित, परित्यक्त्या महिला शिक्षकांबाबत काही अनियमितता आढळून आल्यास संबंधित घटस्फोटित शिक्षिकेच्या माननीय न्यायालयाने मंजूर केलेल्या घटस्फोटाच्या प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत, परित्यक्त्या शिक्षिकेने ती पतीबरोबर राहत नसल्याबाबत सादर केलेले स्वयंघोषणापत्र, त्याच्या रहिवासी दाखले, आधार कार्ड, शिधापत्रिका इत्यादीवरून पडताळणी करावी. तसेच आवश्यकतेनुसार अशा महिला शिक्षकांच्या निवासी पत्त्यावर प्रत्यक्ष जाऊन शहानिशा करावी. दिव्यांग व वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये व घटस्फोटाच्या आदेशामध्ये तसेच परित्यक्त्या असल्याबाबतच्या स्वयंघोषणापत्रामध्ये काही अनियमितता केल्याचे आढळून आल्यास अशा शिक्षकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच संबंधित शिक्षकांचे निलंबन करून शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात यावी. अशा शिक्षकांविरुद्ध कारवाई न झाल्याचे आढळून आल्यास संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून ते आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. अशा प्रकारचा हा ग्रामविकास विभागाचा 16 जून 2025चा जिल्हा परिषद शिक्षकांच्या संदर्भातला महत्त्वाचा असा हा शासनाचा निर्णय आहे. सदर शासनाचं परिपत्रक आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.